राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या विविध प्रलंबित प्रश्नांच्या पूर्ततेसाठी आज मराठवाडा शिक्षक संघाने मराठवाड्यातील सर्व जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन केले. नांदेड जिल्ह्यातही धरणे आंदोलनात शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. आंदोलनात महिला शिक्षकही लक्षणीय होते. या धरणे आंदोलनाचे नेतृत्व मराठवाडा शिक्षक संघाचे अध्यक्ष सूर्यकांत विश्वासराव यांनी केले. यावेळी मराठवाडा शिक्षक संघाचे नांदेड जिल्हाध्यक्ष चिलवरवार भंडारे, नाना जाधव, शिपरकर, स्वामी मॅडम, आनंद मोरे, लक्ष्मण कोंडावार, संजय कोठाळे पाटोडेकर, प्राध्यापक आनंद कर्णे, प्राध्यापक संजय गोकुळे, प्राध्यापक रविकांत काळे यांच्यासह अनेक शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते. धरणे आंदोलनात जुनी पेन्शन 100% अनुदान या घोषणेने परिसर दणाणून सोडला. तसेच मागणी पूर्ण झाली नाही तर विधानसभेपूर्वी रस्त्यावर उतरून मोठे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी मराठवाडा शिक्षक संघाने दिला.
एकच मिशन, इन्कलाब जिंदाबाद, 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 इन्कलाब जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
शिक्षक संघाच्या वतीनं मराठवाड्यातील आठही जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकांच्या विविध न्याय प्रलंबित मागण्यासाठी आणि त्या मागण्याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज 4 ते 6 या वेळामध्ये धरणे आंदोलन आयोजित केलं होतं. या धरणे आंदोलनामध्ये 22 मागण्याचं निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना यापूर्वी दिलेलं आहे आणि आज आठही शिक्षण अधिकाऱ्यांच्या मार्फत हे निवेदन शासनाकडे पाठवण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये प्रमुख मागणी अंशदायी पेन्शन योजना रद्द करून सर्वांनाच लाभाची जुनी पेन्शन योजना मिळालीच पाहिजे, ही प्रमुख मागणी त्यामध्ये आहे. आणि त्याही पेक्षा महत्वाची, महाराष्ट्रामध्ये जवळपास 65,000 शिक्षक बांधव भगिनी मागच्या 20 वर्षापासून विना वेतन काम करत आहेत. काही लोक आता 20 टक्क्यामध्ये आहेत, काही लोक 40 टक्क्यामध्ये आहेत. तर या सर्वांना शासनाचं जे अनुदानाचं प्रचलित सूत्र नियम होता, त्या नियमानुसार 100% अनुदान मिळालं पाहिजे, ही सुद्धा प्रमुख मागणी या आंदोलनामध्ये आहे. महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 वर्षाची शाश्वत प्रगती योजना लागू झाली, पण फक्त शिक्षण विभागातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ही लागू झाली नाही, ती पण लागू झाली पाहिजे. शिक्षकांना जे वैद्यकीय परिपूर्तीचं बिल मिळतं तर ते कॅशलेस पद्धतीने मिळालं पाहिजे, ही सुद्धा त्याच्यामध्ये आमची मागणी आहे. आणि अनेक शाळांमध्ये वर्गापेक्षा शिक्षकाची संख्या कमी आहे, त्यामुळे अध्यापनासाठी खूप काही अडचणी येत आहेत. म्हणून महाराष्ट्र शासनाने सर्व रिक्त पद भरली पाहिजेत.
शाळेमध्ये सेवकाचं पद रद्द करण्यात आलेलं आहे, ते पण चालू केलं पाहिजे किंवा त्यांची बंदी उठवली पाहिजे. अशा असंख्य मागण्या घेऊन आम्ही आज आठही जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन करत आहोत. या येत्या काळामध्ये सरकारनं जर यावर विचार केला नाही तर त्यांना माहीत झालंय की कालच्या लोकसभेमध्ये शिक्षक आणि कर्मचारी जर विरोधात गेले तर काय होतं, त्याचा एक झटका आम्ही लोकसभेला दिलेला आहे. आणि या विधानसभेच्या पूर्वी जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर निश्चितपणे याही सरकारला आम्ही घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी या ठिकाणी आज मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने देतो.
मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं विभाग पूर्ण जिल्ह्यामध्ये आज 4 ते 6 या वेळेमध्ये धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि यशस्वीपणे पार पडलेलं आहे. या ठिकाणी अनेक जिल्ह्यातून, अनेक तालुक्यातून अनेक शिक्षक बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि एकूण आमच्या राज्य सरकारकडे 24 मागण्यांचं निवेदन आम्ही पाठवलेलं आहे. त्यामध्ये अनेक मागण्या आहेत. जुनी पेन्शन योजनेपासून 100% अनुदान असो, अशा प्रकारच्या विविध मागण्या आम्ही मागलेल्या आहे. या मागण्या मांडण्यासाठी अनेक वर्षापासून आम्ही सतत लढा देत आहोत, परंतु शासनानं आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून शासनाला विनंती करण्यासाठी, पुन्हा झोपलेल्या शासनाला उठवण्यासाठी आम्ही हे धरणे आंदोलन केलेलं आहे. शासन याचा गांभीर्याने विचार करून आमच्या मागण्या मान्य करावं, असं नांदेड जिल्हा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी माझं म्हणणं मांडतो.